सज्जन हो, देवाची प्राप्ती होणे सोपे नव्हे असा आग्रह करून घेण्याची काही कारण नाही. तुम्ही तुमच्याकडची दांभिकता सोडून आर्तभक्ती भावाने तळमळीने हाक मारा, मग पहा तो श्रीहरी कसा तुमच्याकडे स्मित हास्य करत पाहतो ते. हरिपाठातील पाचवा अभंग तेच सांगत आहे. फक्त हृदयात हरिप्रीतीची आर्तता जपली पाहिजे. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरिपाठातील पाचवा अभंग योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म, भावविन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपेविन दैवत दिधल्याविन प्राप्त, गुजविन हित कोण सांगे, ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय, अष्टांग योग, यज्ञ, हठयोग, याग ही सर्व हरिप्राप्ती विषयीची दूरची साधने आहेत, बहिरंगी आहेत. ही सर्व साधने अत्यंत किचकट आहे आणि कष्टप्रद आहेत. ते तंतोतंत पद्धतीने सिद्ध झाले नाही तर काहीच लाभ होत नाही, पण चुकल्यास मात्र खूप त्रास संभवतो. याने हरीची प्राप्ती होणे अवघड आहे. कारण हे यज्ञ, याग, योग याचे अनुष्ठान करणाऱ्यांना मी मोठा योगी आहे, माझी सर्वत्र ख्याती व्हावी अशी इच्छा उत्पन्न होते व ती पूर्ण व्हावी म्हणून तो यज्ञ योग करतो. त्यामुळे खरा धर्म न होता दांभिक धर्म होतो. म्हणजे मी करतोय असा देखावा फक्त होतो, त्यातून त्याला काहीही मिळत नाही. कारण मी करतोय हाच अहंभाव असतो. यापासून काहींना सकाम कामनाची पूर्तता तसेच सिद्धीचा लाभ होतो, पण यामुळे श्रीहरिप्राप्ती निश्चित होत नाही. उलट या सिद्धप्राप्ती झाल्या की अहंकार आणखी वाढण्याची शक्यता असते. आणि या लौकिक सिद्धीचा स्वीकार केल्याने साधकाच्या ठिकाणी स्वार्थ, भोगाची तीव्र इच्छा, दंभ, गर्व आणि कीर्तीची हाव उत्तरोत्तर वाढतच जाते. अशी माणसे शीघ्रकोपी व क्रूर बनतात. तुकोबारायाचा अभंग. टिळा टोपी उंच दावी, जगी मी मोठा गोसावी, अवघा वरपांगी सारा, पोटी विषयांना थारा, मुद्रा लावितो कोरोनी, मान व्हावसी जननी, तुका म्हणे ऐसे किती, नरका गेले पुढे जाती. याचाच अर्थ अंतःकरणातून उसळणारी अकृत्रिम निष्काम भक्ती असेल तरच श्रीहरी प्रसन्न होईल, अन्यथा सगळी दांभिकताच. भाव असल्याशिवाय साधकास देव कधीच निसंदेह कळणार नाही. देव सद्गुरू यांच्यावर दृढ विश्वास असल्याशिवाय देवाचे ज्ञान होणार नाही. कारण देवाच्या स्वरूपाचा जो अनुभव होतो तो सद्गुरूच्या मार्गदर्शनावाचून केवळ अशक्य आहे. एकबर पोथ्या उलथीसी पाने, परी गुरुगम्य खुने नेनेची बापा, असे रामदास स्वामी सांगतात. त्यामुळे सद्गुरू जे सांगतात त्यावर ठाम विश्वास ठेवून त्याचप्रमाणे आचरण ठेवले तरच आणि तरच देवाचा अनुभव मिळेल.
तप केले तरच देव प्रसन्न होईल, दिले तरच मिळणार आहे. तुम्ही किती तन्मयतेने त्याला आठवताय तेव्हाच अनुभव येणार आहे. समजा अगदी असामान्य श्रेष्ठ सद्गुरू तुम्हाला लाभले, पण नंतर तुम्ही साधनाच केली नाही तर प्रगती होईल का? त्या सद्गुरूचे श्रेष्ठत्व आहे म्हणून तुम्हाला हरिप्राप्ती होणार नाही, तर त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही करत असलेल्या साधनेतील प्रयत्नांना यश मिळेल. पण प्रयत्न आपल्यालाच करावे लागणार आहेत हे निश्चित. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्याप्रमाणे कटाक्षाने आपली जीवनशैली बदलली तरच जीवनात बदल हळूहळू घडेल आणि अधिक प्रगती झाली श्रीहरी प्राप्ती होईल. दैनंदिन जीवनात परीक्षेत पेपरमध्ये चारच प्रश्न सोडवले तर पैकीच्या पैकी मार्क्स कसे मिळतील नाही का? ते तेव्हाच मिळतील जेव्हा पूर्ण सगळे प्रश्न सोडवाल. नुसते सोडून उपयोग नाही, बरोबरही आले पाहिजेत. मग बरोबर येण्यासाठी काय केले पाहिजे? तर भरपूर अभ्यास, रिव्हिजन केली पाहिजे. ती व्यवस्थित झाली तरच परीक्षेत आठवणार आहे आणि आपण लिहिणार आहोत. असाच अभ्यास नामाची रिव्हिजन करण्याचे देवाची प्राप्ती होणार आहे. आता ही नामाची रिव्हिजन करताना मनापासून भावाने केली पाहिजे तरच छान रिझल्ट दिसतील. कारण नुसती अपेक्षित संच किंवा गाईडमधून घोकंपट्टी केली तर उत्तर आहे तसेच उतरवले जाईल, पण प्रश्न समजून घेऊन उत्तर लिहिले तर पैकीच्या पैकी मार्क मिळतील. म्हणजे पूर्ण धडा तुम्हाला समजला आहे हे परीक्षेच्या ध्यानी येईल. अपेक्षित संचातील बरोबर उत्तर उतरवले तरीही पैकीच्या पैकी मार्क्स कदाचित मिळतील, पण वर्गात तपासलेले पेपर देताना आपल्या उत्कृष्ट उत्तरांचा सर्वांसमोर सर उल्लेख करायला विसरत नाहीत. हा मोठा फायदाच आहे. अर्थातच फायदा तोटा न पाहता भगवंताची भक्ती करायची असली तरीही भगवत कृपा व्हावी ही आस तर भक्तांच्या मनी असतेच. यासाठीच नाम जितके आर्ततेने घेतले जाईल तितके आपले संचिताचे ओझे कमी होत जाऊन आपण भगवंताच्या कृपेने दिशेने पुढे जात असतो. यासोबतच आपले षड्रिपू पण कमी होत जातात. म्हणजे ज्या तीव्रतेने प्रयत्न कराल तैसे फळ मिळेल. देवाशी हितगुज करावे. गुज म्हणजे प्रेम. दिवसभराच्या सगळ्या घडलेल्या घटना त्याला सांगाव्या. तो साक्षी भावाने सर्व पाहत आहेच, पण आपण नवविधा भक्तीच्या मार्गातून आत्मनिवेदन करण्याच्या स्थितीत पर्यंत पोहोचलो पाहिजे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, सर्व जीवनांना संसारातून तारण्याचा उपाय संत साधूंची संगत करणे हाच होय, असे मी माझ्या अनुभवावरून सांगतोय. साधू म्हणजे सद्गुरू यांचे वाचून तरुणोपाय नाही, म्हणजे याचे वाचून देव भेटणे शक्यच नाही.
आपल्या उणीवा, हातून घडणाऱ्या चुका, स्वभावातील दोष दूर व्हावे यासाठी संत सहवास आवश्यक आहे. स्वामी म्हणे संत दावतील खुन, घ्यावी ओळखून ज्याने त्याने, असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. या अभंगातून संत शिरोमणी ज्ञानदेवांना सांगायचे की साधनामध्ये अडकलास तर देव भेटणार नाही. देवावर, सद्गुरूवर दृढ विश्वास ठेवलास, ते सांगतील ते प्रेमाने भावाने केलेस तर देवाचा अनुभव येईल आणि फक्त सद्गुरूच या संसारातून तुला तारून नेऊ शकतात. तेव्हा सद्गुरू वाक्य प्रमाण. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जय रामकृष्ण हरी.